नमस्कार मित्रांनो, विजय पर्वमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही जाऊ नका, कारण घटनाच तशा घडत आहेत आणि या घटनेच्या केंद्रस्थानी आहे माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी हे गाव. मित्रांनो, भारत देश हा आपला लोकशाही प्रधान देश. भारताच्या लोकशाहीची पाळंमुळं अतिशय खोलवर रुजलेली आहेत. लोकशाही मार्गानं निवडून आलेलं सरकार लोकांच्या हितासाठी काम करेल या अपेक्षेनं जनता आपल्या सरकारला निवडून देत असते, आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असते. पण आमच्या माळशिरस तालुक्यातील मारकडवाडी या गावामध्ये आज वेगळंच घडलंय. काय घडलंय, कसं घडलंय याची सविस्तर आपल्याला चर्चा करावी लागेल. मारकडवाडी गाव हे कृषीप्रधान देशातील अतिशय छोटंसं गाव. सर्वसाधारणपणे तीन ते चार हजार लोकसंख्या असलेलं हे खेडं गाव. इथल्या बहुसंख्य लोकांचा व्यवसाय हा शेती. कुणी मेंढपाळ असेल, कुणी गोपालक असेल, कुणी मजुरी करणार असेल, परंतु या गावामधील सर्व जनता आजवर लोकशाही मानत आलेली आहे. आणि मित्रांनो, या मारकडवाडी गावाला थोडी शंका आली. त्यांची शंका फार मोठी नव्हती. त्यांना असं वाटत होतं, आम्ही जे मतदान केलंय ते मतदान आमच्या हिशोबानं आम्ही ज्यांना मतदान केलेलं आहे त्या उमेदवाराला ते मतदान कमी मिळालेलं आहे, अशी त्यांच्या त्यांना शंका आली. आणि ती शंका दूर करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी ग्रामसभा बोलवली आणि ग्रामसभेमध्ये ठराव संमत केला की ई व्ही एममध्ये दोष असेल नसेल, परंतु आपली शंका निघावी आणि म्हणून आपण आपल्या खर्चानं, गावातील सर्वांच्या खर्चानं बॅलेट पेपरवरती परत एकदा झालेल्या मतदानाची चाचणी घेऊया. खरंच आपल्या गावामधून विरोधी पक्षाला एवढं मतदान होऊ शकतं का? इतकं मतदान यापूर्वी कधीही झालेलं नाही आणि यावेळेस तर दोन दिग्गज गट एकत्र असताना विरोधकांना इतकं मतदान कसं होऊ शकतं याचा विचार त्यांच्या मनामध्ये यायला लागला. आणि आपली शंका, गावकऱ्यांची शंका दूर करण्यासाठी या लोकांनी स्वखर्चानं ग्रामसभा बोलवून स्वखर्चानं त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती मतदान करण्याचा निर्णय घेतला. आता बॅलेट पेपर छापणारे तेच होते.
मतदान प्रक्रिया तेच राबवणार होते. त्या ठिकाणी कुणाचाही विरोध नव्हता. सगळे गावकरी एकत्र आले, सर्वांनी मिळून ठराव संमत केला आणि मतदान घेण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पाडली. आज तीन डिसेंबरला हे मतदान पार पाडत असताना प्रशासनानं हे मतदान बेकायदेशीर आहे, हे मतदान लोकशाही विरोधी आहे म्हणून त्या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस कलम लागू केलं, जमावबंदीचे आदेश लागू केले. जमावबंदीचे आदेश लागू करून गावकऱ्यांना मतदानापासून रोखलं गेलं. अर्थात त्या ठिकाणी कुठल्याही गावकऱ्याची तक्रार नव्हती अशा पद्धतीचं मतदान घेऊ नका म्हणून. प्रशासनाला कुठलाही अडचणीचा विषय नव्हता. लोकशाही मार्गानं आपण दिलेल्या उमेदवाराला दिलेलं मतदान हे बरोबर आहे की नाही याचा तपास करण्याची भूमिका त्या गावानं घेतली. यात गावाचं काय चुकलं? गावामध्ये बहुसंख्य लोक कमी शिकलेले आहेत, त्यांना ई व्ही एम बद्दल शंका वाटत होती. प्रशासनानं कोण काय कारण असेल की त्या ठिकाणी ते मतदान होऊ दिलं नाही. मतदानाची प्रक्रिया पूर्ण होत असताना गावकरी सगळे एकत्र आलेले असताना त्या ठिकाणी ते मतदान होऊ न देण्यासंदर्भामध्ये प्रशासनानं का भूमिका घ्यावी, हा एक या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो. खरं तर गावकऱ्यांनी असं सांगितलं होतं, तुम्ही ज्या उमेदवाराला वीस तारखेला तुम्ही मतदान केलेलं आहे त्याच उमेदवाराला तुम्ही आत्तासुद्धा बॅलेट पेपरवर मतदान करा आणि आपण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मतमोजणी करू. यामध्ये कोणताही प्रॉब्लेम असण्याचं कारणच नव्हतं. लोकशाही मानणाऱ्या कुठल्याही नागरिकाला कोणत्याही प्रशासनाला अडचण होईल अशा प्रकारचं त्या गावकऱ्यांचं कृत्य नव्हतं. गावामध्ये कोणत्याही प्रकारचा तणाव नव्हता. परंतु प्रशासनानं एकशे चव्वेचाळीसचं कलम लागू केलं आणि गावामध्ये प्रचंड पोलीस बंदोबस्त लावला. म्हणजे ब्रिटिशांनी सुद्धा लोकशाहीची अशा पद्धतीनं गळचेपी केली नसेल अशा पद्धतीनं मारकडवाडी या छोट्याशा गावामध्ये प्रशासनानं त्या गावकऱ्यांची गळचेपी केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रांनो, काय झालं असतं? मतदान प्रक्रिया पार पडली असती, मतमोजणी गावकऱ्यांनी केली असती, सर्व मीडियासमोर जे काही आकडे आले असते ते आकडे समोर आले असते, त्यानं कुठल्याही निर्णय प्रक्रियेवर परिणाम होणार नव्हता, निवडून आलेल्या आमदारावर परिणाम होणार नव्हता, पराभूत झालेल्या आमदारावर परिणाम होणार नव्हता, सत्ताधाऱ्यांवर परिणाम होणार नव्हता, विरोधकांवर परिणाम होणार नव्हता. तरी सुद्धा ही प्रक्रिया पार पाडू दिली गेली नाही.
कारण कुठंतरी पाणी मुरतंय, कुठंतरी पाणी मुरतंय याची शंका आज गावकऱ्यांना सुद्धा रास्त वाटू लागलेली आहे. जर ही प्रक्रिया पूर्ण झाली असती तर कोणताच प्रश्न उपस्थित झाला नसता. ज्यांनी विरोधात मतदान केलंय त्यांनी केलं असतं, ज्यांनी समर्थनात केलंय त्यांनी केलं असतं आणि एकंदर शंका सर्वांची दूर झाली असती. परंतु लोकशाही राज्यामध्ये अशा पद्धतीनं एखाद्या ग्रामपंचायतनं ठराव घेऊन ठराव संमत करून घेतलेलं मतदान तुम्हाला मान्य होत नसेल तर मग तुम्ही लोकशाहीला मानणारे आहात का? खरं तर भारत देशामध्ये ब्रिटिशांची राजवट असताना सुद्धा इथल्या मराठी मातीमध्ये, महाराष्ट्रामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये उठाव झाला होता आणि क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली प्रति सरकारची स्थापना झाली होती. याची कुठेतरी आज जाणीव होते. किती दिवस ही दडपशाही चालणार? किती दिवस गळचेपी होणार? खरं तर शेतकरी वर्ग प्रचंड नाराज असताना, दुधाला बाजारभाव मिळत नसताना, कापसाला बाजारभाव मिळत नसताना, कांदा पाठीमागच्या कालावधीमध्ये मातीमोल दरानं जात असताना, सोयाबीन अतिशय मातीमोल दराने विकलं जात असताना आणि त्या गावामध्ये ऐंशी टक्के शेतकरी वर्ग असताना, सरकारच्या विरोधामध्ये प्रचंड नाराज असताना त्या ठिकाणी सरकारच्या उमेदवाराला मतदान जास्त पडतं याचं आश्चर्य गावकऱ्यांना वाटलं, म्हणून त्यांनी लोकशाहीच्या मार्गानं ही तपासणी करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी कुणालाही चॅलेंज केलेलं नाही, निवडणूक आयोगाला चॅलेंज केलेलं नव्हतं, प्रशासनाला चॅलेंज केलेलं नव्हतं, फक्त त्यांची शंका दूर करण्यासाठी त्यांनी हे मतदान घेतलेलं होतं. मित्रांनो, लोकशाहीच्या या मंदिरामध्ये, लोकशाहीच्या पवित्र मंदिरामध्ये आपले हक्क आणि अधिकार सनदशीर माग मार्गानं मागण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे आणि तो अधिकार डावलल्यानंतर त्या ठिकाणी सरकार विरुद्ध आंदोलन करण्याचा अधिकार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सर्वांना दिलेला आहे. आणि ह्या अधिकार जर मिळत नसेल तर जनता रस्त्यावर उतरते, हा पण इतिहास आहे. आणि असं असताना त्या ठिकाणी गळचेपी का करावी? त्या ठिकाणी प्रशासनानं एकशे च चव्वेचाळीसचं कलम का लागू करावं, हा एक संशोधनाचा विषय आहे. गावकऱ्यांना नोटिसा देणं असेल, दडपशाही करणं असेल, पोलीस छावणीचं स्वरूप आणणं असेल, हे खरंच लोकशाही राज्याचं लक्षण आहे का? हाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. मित्रांनो, मारकडवाडी या गावानं जो आज इतिहास घडवलेला आहे, ज्या पद्धतीनं आज एक भारत देशामध्ये क्रांतीची सुरुवात केलेली आहे त्याला कुठंतरी आता जनता सकारात्मक प्रतिसाद देईल असं एकंदर वातावरण आहे. या देशामध्ये हजारो मारकडवाडीसारखी गावं आता पुढे येतील. दडपशाही विरुद्ध, झुंडशाही विरुद्ध एक संघ होतील अशी त्या ठिकाणची परिस्थिती आहे. मित्रांनो, ज्या गावामध्ये प्रचंड नाराजी आहे, बेरोजगारी आहे, ज्या गावामध्ये विरोधकांना पोलिंग एजंट मिळत नाहीत, त्या गावामध्ये जर प्रचंड मतदान होत असेल तर कुठंतरी पाणी मुरतंय याचा संशय गावकऱ्यांना येणं साहजिक आहे. आणि हा संशय खरं तर प्रशासनानं त्या गावातील सगळे बूथ परत एकदा व्ही व्ही पॅट शंभर टक्के मोजून त्या ठिकाणी क्लिअर करणं, त्यांचा संशय दूर करणं अपेक्षित आहे. किंवा तुम्ही म्हणताय तर आम्ही परत मतदान घेऊ आणि शंभर टक्के व्ही व्ही पॅट मोजू, उलट प्रशासनानं पुढं यायला हवं होतं आणि लोकांच्या मनातील गैरसमज काढणं अत्यंत गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही, कारण त्यांना ते करायचं नाही. कुठंतरी पाणी मुरतंय याचा विचार आता सर्वसामान्य माणसाला करावा लागेल आणि दडपशाही विरुद्ध, झुंडशाही विरुद्ध आवाज उठवावा लागेल. क्रांतीची मुहूर्तमेढ या मारकडवाडी गावानं त्या ठिकाणी रोवलेली आहे आणि मारकडवाडी गावाचं खरं तर अभिनंदन केलं पाहिजे, कारण लोकशाही वाचवण्यासाठी प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. सत्ता कुणाची येऊ द्या, सरकार कुणाचंही बनू द्या, पंतप्रधान कोणत्या पक्षाचे होईल, मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचे होतील याला फार महत्त्व नाही. फक्त निवडणुका ह्या पारदर्शक झाल्या पाहिजेत आणि आपण दिलेलं मत नेमकं आपण ज्या उमेदवाराला दिले त्यालाच गेलं की नाही हे तपासण्याचा हे अधिकार सर्व मतदारांना, सर्व भारतीयांना आहे. आणि तो जर मिळत नसेल तर भारतीयांना लढावं लागेल, याविरुद्ध उठाव करावा लागेल. आणि हा उठाव करत असताना सनदशीर मार्गानं, शांततेच्या मार्गानं मारकडवाडी सा गावासारखा एक आदर्श घालून त्या ठिकाणी मतदानाच्या पुनर् पुनर्मतदानाची मागणी करावी लागेल, तरच खऱ्या अर्थानं आपण लोकशाही राज्यामध्ये आपण दिलेलं मत त्या स त्याच उमेदवाराला मिळालं का नाही हे आपल्याला समजणार आहे. प्रशासन जर शंभर टक्के व्ही व्ही पॅट मोजत असेल तर काही हरकत नाही, परंतु प्रशासन शंभर टक्के व्ही व्ही पॅट मोजायला तयार नाही.
आणि त्यामुळं कुठंतरी लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकते आणि ही शंका दूर करण्याचं काम लोकशाही राज्यामध्ये, लोकशाही राष्ट्रामध्ये न्यायपालिकेचं आणि स्वतंत्र असलेल्या घटनादत्त अधिकार असलेल्या निवडणूक आयोगाचा आहे. परंतु निवडणूक आयोग आज कुठेतरी कुणाच्या तरी दावलीला बांधल्यासारखा त्या ठिकाणी वागतो काय अशी शंका सर्वसामान्य माणसाला येते आणि म्हणून म्हणून असे प्रश्न निर्माण होत असतात. लोकशाहीमध्ये कोणत्याही पक्षाला, कोणत्याही व्यक्तीला आणि त्या ठिकाणी प्रत्येकाला आपल्या हक्काचा हक्क मागण्याचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि तो अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. शांततेच्या मार्गानं एखादा प्रश्न सोडा सोडवावा म्हणून आंदोलन करण्याचा अधिकार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. आणि ह्या अधिकारानुसार आज मारकडवाडी गावकऱ्यांनी त्या ठिकाणी मतदान घेण्याचा एक छोटासा प्रयत्न केला, प्रशासनानं तो हाणून पाडला, ती सगळी यंत्रणा ताब्यात घेतली आणि मारकडवाडी या गावाचा त्या ठिकाणी मतदान होऊ दिलं नाही, या गावात बॅलेट पेपरवरती होणारं मतदान होऊ दिलं नाही. आणि म्हणून कुठेतरी या पुढच्या काळा कालावधीमध्ये लोकशाही वाचवण्यासाठी सर्वसामान्य जनतेनं आता एकत्र येण्याची नितांत गरज आहे. अन्यथा अन्यथा गुलामगिरीमध्ये या जनतेला राहावं लागेल अशी एकंदर परिस्थिती आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. मित्रांनो, मारकडवाडी या गावाचा आदर्श घेऊन आज मारकडवाडीने जो एक पाऊल टाकलेला आहे, मारकडवाडीनं ज्या पद्धतीनं आज या या प्रक्रियेमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि कुठंतरी लोकांच्या मनात जागृती निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. खरं तर पराभूत उमेदवार तक्रार करतात, परंतु या तर ठिकाणी विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी आपला उमेदवार विजय झालेला असताना त्या ठिकाणी बॅलेट पेपरवरती परत मतदान करावं अशी मागणी केलेली आहे. हे खरंच जिवंत लोकशाहीचं लक्षण आहे आणि ही लोकशाही टिकवण्याची आणि लोकशाही सदृढ करण्याची आता जबाबदारी भविष्यामध्ये सर्वसामान्य जनतेची आहे. आणि ही जबाबदारी पार पाडण्यासाठी सनदशीर मार्गानं, शांततेच्या मार्गानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार दिलेल्या अधिकारानुसार आणि महात्मा गांधींच्या आदर्शानुसार लढत राहणं हे सर्वसामान्य नागरिकांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी इथला प्रत्येक भारतीय रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत काम करेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मित्रांनो, मारकडवाडीचा हा आवाज संपूर्ण देशामध्ये गेला पाहिजे यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करावेत हे पण आवाहन करतो. तर तुम्हाला मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे, सरकार कुणाचं पण येऊ द्या, सरकार कुठल्याही पक्षाचं येऊ द्या, मुख्यमंत्री कुणीही होऊ द्या, पंतप्रधान कुणीही होऊ द्या, परंतु लोकशाही वाचली पाहिजे आणि सनदशीर मार्गानं लोकांच्या मनात शंका न उपस्थित होता निवडणुका झाल्या पाहिजेत, यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला होता. धन्यवाद.